मित्रांनो, तुम्हाला जर सांगितलं की चोर हे इमानदार असतात तर तुमचा विश्वास बसेल? तुम्ही म्हणाल की चोर आधीच लोकांना लुटतात, मग त्यात कसली आली इमानदारी? या घटनेचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये तुम्ही चोराची इमानदारी स्पष्टपणे पाहू शकता. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की दोन चोर स्कूटीवरून आले आहेत. त्यांनी भर रस्त्यात एका कपलला गाठलंय आणि त्यांना बंदूक दाखवून लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्याजवळ फक्त वीस रुपये सापडल्याने दरोडेखोरांनी आपल्याकडे असलेली शंभर रुपयांची नोट त्यांना दिली आणि घटनास्थळावरून पळ काढला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना एकवीस जून रोजी रात्री घडली. पोलिसांनी परिसरातील दोनशेहून अधिक C C T V scan करून दोन्ही दरोडेखोरांना अटक केली आहे. जरी या दरोडेखोरांनी त्या कपलबद्दल इमानदारी दाखवली असली तरी पोलिसांच्या तपासात या दरोडेखोरांजवळ बऱ्याचशा चोरीच्या वस्तू मिळाल्या आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, चोराने चांगलं केलं की वाईट? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.